आज सकाळी ठरल्याप्रमाणे मोहिते फॅमिलीबरोबर फिरायला जायचं ठरलं. वेध होता तो देवदर्शनाचा. आम्ही आता पोचलो होतो जेजुरी येथे आणि सर्वात प्रथम आम्ही नाश्ता करायला थांबलो. नाश्ता करायला थांबल्यानंतर सगळ्यांनी हाय केलं आणि दर्शन झाल्यानंतर सगळ्यांनी आपल्या कपाळी देवाचा भंडारा लावून पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. पाहता पाहता आम्ही शिवरी येथे यमाई देवीच्या मंदिरापाशी पोहोचलो होतो. गाडी पटकन पार्क केली आणि मंदिराकडे आम्ही आगमन केले. आतमध्ये गेल्यावर देवीसमोर नतमस्तक होऊन आम्ही आशीर्वाद घेतला व आमच्या वहिनींनी परड्या भरून त्यांचं कर्तव्य पार केले. पुढे वहिनींनी देवीला साडीचोळी भरली, आशीर्वाद मागितले, आरोग्य मागितले. देवीसमोर सर्वजण नतमस्तक होऊन बाहेर पडलो आणि मनात एक घोषणा देण्याशी वाटले, यमाई माता की.
जय.
कुलदेवी आई यमाई मातेचे दर्शन घेऊन आम्ही आता भुलेश्वरकडे निघालो होतो. मोहिते फॅमिलीचा हा पहिलाच प्रवास होता भुलेश्वरकडे. जाताना रस्त्यामध्ये राजेवाडी गाव लागणार होते आणि हे राजेवाडी म्हणजे माझे गाव, त्यामुळे माझे मन एकदम आनंदी होते. जाताना गाव जसा प्रवेश केला तसे उजव्या बाजूला माझ्या चुलत बंधूचे, मोठ्या बंधूचे दुकान आहे. त्याला आवाज दिला, परत येतो रे असं म्हटलं आणि पुढील प्रवास चालू केला. पुढे जाताना माझ्या वडिलांची जिल्हा परिषदची गावातली शाळा पाहून माझे मन भरून आनंदी झाले होते. तसेच आम्ही आता भुलेश्वरकडे प्रस्थान केले. पाहता क्षणी आम्ही आता भुलेश्वरकडे गेलो होतो. सव्वीस जानेवारी आणि रविवार असल्यामुळे आज फार गर्दी होती. गाड्या इथं अनेक ठिकाणी पार्किंग केल्या होत्या, त्यामुळे आम्हाला जागा मिळत नव्हती. थोड्या वेळाने आम्हाला जागा तर मिळाली आणि आता आम्ही पोहोचलो होतो ते भुलेश्वराच्या मंदिराच्या इथे. खूप जवळ आहे. सासवडपासून चौफुला मार्गे जाऊ शकतो किंवा यवतपासून पण आपण भुलेश्वर इथे जाऊ शकतो. मंदिर गाभाऱ्यात आम्ही प्रवेश केला होता. पुढील गेल्यावर लगेच डाव्या बाजूस आम्हाला नंदी महाराज दिसले. नंदी महाराजांसमोर नतमस्तक झालो आणि हर हर महादेव अशी घोषणा मनात देऊन मी मंदिरात प्रवेश केला. वरती पाहतो तर जुन्या आठवणी, म्हणजे आठवण नाही पण एक माझ्या मनात राग होता की अफजल खानाने जेव्हा मंदिरं तोडण्याचा प्रयत्न केला त्यात हे मंदिर सुटले नव्हते. तसेच आम्ही पुढे गेल्यास आम्हाला महादेवाची शिवलिंग पाहण्यास आली. मग देवासमोर नतमस्तक होऊन आम्ही आशीर्वाद घेतला व मंदिर परिसर पाहण्यास व्यस्त झालो. मोहिते फॅमिली पहिल्यांदाच भुलेश्वरला आल्यामुळे फोटो काढण्यात व्यस्त होते. त्याचबरोबर सगळे आनंद आणि भक्तिमय वातावरण होता. आम्ही पुढे गेल्यास समोर आम्हाला महाप्रसाद दिसला. तिथं भक्तगण महाप्रसाद वाटत होते आणि सर्वजण महाप्रसादाचा आस्वादही घेत होते. बघा, आज भुलेश्वर इथे आलो आणि असा महादेवाचा प्रसाद सुद्धा मिळाला.
असा सुंदर असा परिसर. हर हर महादेव. पुढील प्रवास आता आम्ही चालू केला होता. जाता जाता राजेवाडीमध्ये आम्ही पाच मिनिटं माझ्या घरी जाऊन आलो व पुढील प्रवास आम्ही चालू केला. पाहता क्षणी आता आम्ही नारायणपूर श्री क्षेत्र दत्तधाम येथे पोहोचलो होतो. दत्तगुरूंच्या चरणी आम्ही लीन झालो. आता आम्हाला दर्शनाची आस लागली होती. गर्दी थोडीफार जास्ती होती, पण लाईन पण होती, पण आमचे दर्शन छान झाले. दत्तगुरूंचरणी आम्ही नतमस्तक झालो, आशीर्वाद घेतले आणि पुन्हा आता आम्ही शेजारील श्री नारायणेश्वर मंदिराकडे गेलो. नारायणेश्वर मंदिरात महादेवाचे आम्ही दर्शन घेतले आणि पुढील प्रवास पुन्हा आता चालू करायचं म्हटलं, पण आता ऊन खूप होते, त्यामुळे आम्ही गळ्याला असा थंडावा देण्यासाठी रस पिला आणि पुढील प्रवास चालू केला व आम्ही आता पोहोचलो होतो ते तुकाई मंदिर kondhanpur येथे. येथेही यात्रा चालू होती, गर्दी खूप होती. इथे आजूबाजूला खूप आरडाओरडा चालू होता. मला काही फोटो पाहण्याचा मोह झाला, परंतु आजूबाजूला कांदे बटाटेवाले जोरात ओरडे होते, कांदे घ्या कांदे. आणि आमचा प्रवास संपला.